नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीतीलच 5 ओव्या ज्या आपल्या हृदयाचे सर्व आजार बरे करतात त्या पाहणार आहोत. याआधी मी सांधेदुखी, मणक्यांचे आजार व गुडघेदुखीचे आजार बरे करणाऱ्या तसेच दुसरा एक व्हिडिओ कानांचे आणि डोळ्यांचे आजार बरे करणारा असे 2 व्हिडिओ टाकले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओंना आपण खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेलच्या बटनावर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला काय अनुभव आला ते पण कमेंट करा. बऱ्याच लोकांना या ओव्या 8 ते 10 वेळा रोज म्हटल्यावर खूप फरक पडला आहे व बरे वाटू लागले आहे, कारण हे एक मंत्रशास्त्र आहे व त्याद्वारे आपले आजार नक्कीच बरे होऊ शकतात आणि त्यानिमित्ताने आपला ज्ञानेश्वरी हा पुण्यपावन ग्रंथ आपण वाचतो, त्यामुळे आपला उद्धारच होईल यात शंका नाही. हे उपाय ज्या 2 पुस्तकांमधून घेतले आहेत त्यांची नावे स्वामी सवितानंदांचे पुस्तक स्तोत्रमंत्रांचे विज्ञान हे आहे आणि दुसरे पुस्तक श्री ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या हे आहे. याचे लेखक ना. कृ. बर्वे हे आहेत. हृदय आजारावर अजून एक मंत्र खूप छान काम करतो, तुम्हीही त्याबद्दल ऐकलेले असेलच आणि तो मंत्र आहे आपल्या सर्वांचे लाडके दैवत विठ्ठल. विठ्ठल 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 असे म्हटल्यावर त्याचा चांगला परिणाम आपल्या हृदयावर होत असतो. हा जप करूनसुद्धा आपण आपले हृदय निरोगी ठेवू शकतो. ज्यांना हृदयाचा काही त्रास आहे आणि ज्यांना नाही त्यांनीही हा जप जास्तीत जास्त करावा आणि या ओव्या दररोज 8 ते 10 वेळा म्हणाव्या, म्हणजे भविष्यात हृदयासंबंधी आजार आपल्याला कधीच होणार नाही. तर आता आपण ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या ज्या हृदयाचे आजार बरे करतात त्या पाहू. आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले, वरी बैसवू पाऊले श्रीगुरूंची. ऐक्यभावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुडमुळी, भरुनिया पुष्पांजुळी अर्घ्यु देवो. अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लागलेसे अबोट चंदनाचे. प्रेमाचे नि भांगारे निर्वाळुनी नूपरे, लेवऊ सुकुमारे पदे तिये. घणावली आवडी अव्यभिचारे चोखडी, तिये घालू जोडी आंगोळिया. ह्या त्या 5 ओव्या आहेत ज्यामुळे आपले हृदयाचे विकार बरे होऊ शकतात. पण एक लक्षात ठेवावे की याबरोबरच आपले जे औषधे आहेत ते सुरू ठेवावे आणि त्याचबरोबरीने या ओव्या दिवसभर जास्तीत जास्त वेळा म्हणाव्या, म्हणजे आपला आजार लवकरात लवकर बरा होईल. धन्यवाद.